गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता वाजलेत जवळजवळ सकाळचे सात सव्वा सात वाजलेले आहेत. कृष्णाचं कोचिंग असतं दहावीचं, त्यामुळे तिचा टिफिन वगैरे रेडी केला, सगळं तिचं आवरून दिलं आणि म्हटलं चला मस्त अशा आपल्या गार्डनमधून एक फेरफटका मारूया. आणि फेरफटका मारत असताना मस्त अशी बघा केवढी मोठी झुपकेदार अशी आपले मोगऱ्याची फुलं उमललेत की नाही. आणि जवळून जरी एक सात आठ फुटावरून जरी गेलं ना तर काय मस्त सुगंध यांचा सगळ्या गार्डनमध्ये आपल्या म्हणजे पसरलेला असतो.
हा
त्यामुळे इथून ना आतमध्ये जावंसच वाटत नाही.
कुठं गेलाय बघावं लागेल.
आणि सकाळ सकाळी थोडंसं असं झाडात येऊन फिरून गेलं ना आपलं माइंड फ्रेश होतं, कारण सकाळ सकाळी या झाडातून मस्त असा रात्रभर ऑक्सिजन लेवल भरपूर वाढलेली असते.
गेटचीच पाहिजे.
त्यामुळं भरपूर असा ऑक्सिजन आपल्याला मिळाला की घरातली कामं करायला आपल्यालाही खूप एनर्जेटिक फील होतं. म्हणूनच एक बाहेर फेरफटका मारण्यासाठी आले होते. आणि कालच्या ब्लॉगमध्ये ही धान्याचं जे कोठार आहे मी तुम्हाला रंगवलेलं दाखवलं होतं, कारण याच्या बुडाला ना अँगल असतात आणि ते पावसाळ्याच्या दिवसात जर पाणी जाऊन जाऊन गंजतात, म्हणून त्याला कालच मी कलर देऊन घेतला होता.
गेट उघडायचंय ना. हा टाकू का टाकू का?
इथं आता कृष्णाला कोचिंगसाठी सोडण्यासाठी आहो चाललेले आहेत. एक मात्र माझा ताप नक्कीच कमी आहे, कारण या दोघींना ना लवकर उठण्याची सवय आहे, त्यामुळे ते एक मला त्यांच्या पाठशी पडावं लागत नाही की उठा उठा म्हणून. ते एक म्हणजे एक हलकं असतं, नाही तर आईला ते पण एक कामच असतं की मुलांना लवकर उठा म्हणणं.
हा दोनला बर उरका निघा. रुमाल घेतलाय का?
हा.
जाऊ नीट लक्ष देऊन ऐका अभ्यास सगळा. मोत्या चिंगू बाळा चिंगू बाळा, कशी आहे चिंगूची कसरत, कुठं चालली बघा तुम्ही. ही पारिजातचं झाड आहे आपलं खाली आणि ही ह्याच्यावर चढली का तर मोत्या आलता ना खाली, म्हणून जीवाची भीती एवढी वाटती तर उतराव खाली. ए चंपू पलीकड कुठं त्या बारक्या फांदीवर. ए ए हिरोईन खाली उतर, खाली उतर, आगाऊपणा करू नको, मोती आहे पलीकड, खाली उतर, उतर की खाली. ए ऐकत जा थोडं चिंगे. अगो काय ती बसायची जागा आहे का? हा कुठं बी कशी बसती ग चिंगे. पारिजातचा सडा बघा कसला भयंकर पडलाय. बाहेर पण बघा पारिजातची किती फुलं पडलेत आपल्या.
आणि इकडे ही चिंगा दिसली का तुम्हाला? चिंगो चिंगो खाली उतर, खाली उतर, ए पोरी खाली उतर, तिकडून ये खाली. चालली बघा खाली, खाली उतर. चिमणीचं धान्य आहे त्याच्यात, खाली उतर. नाही काय नाही. हा.
रोज रात्री चिंगू रात्रभर घरात असल्यामुळं सकाळी असं बाहेर सोडलं की तिला किती खेळावं आणि किती नाही असं होतं. आणि ती बाहेर जायला मात्र मोत्याला खूप घाबरते. आत्ता बघा तुम्ही मोत्याचा आहे का नाही असा भास घेत घेत जातीये आणि मोत्या आल्याला दिसला की सनाट पाठीमाघारी पळतीये बघा. आत्ता मोठ्या मोत्या इथून गेला समोरून. आता म्हटलं घरात जाऊन देवपूजा वगैरे करायचीच आहे, तोपर्यंत म्हटलं मस्त असं दारात थोडासा सडा मारून घेऊया, म्हणजे झाडांनाही गारवा, उष्णतेचा दाह जरा कमी वाटेल आणि गारवाही भेटेल. म्हणून म्हटलं चला आलोय तर हे पण काम हातासोबत करून घ्यावं, कारण रोज रोज तर पाणी इतकं तर वेस्ट आपण घालवत नाही. पण कधी कधी काय होतं, वाऱ्यानं किंवा दारातून मोठमोठ्या गाड्या वगैरे गेल्या ना तर खूप सारी धूळ येते आणि ती कितीही झाडा तर ती काय झाडण्यामुळं जात नाही, तशीच परत उडून तिथंच बसते. त्यामुळे अधूनमधून आठ दहा दिवसातून ना असं धुवून वगैरे घेतलं ना तरी पण बरंच स्वच्छ वाटतं. त्यामुळे मग म्हटलं चला देवपूजा करण्या अगोदर इथलंही सगळं स्वच्छ सडा मारून धुवून घेऊया, म्हणून तेही काम करून घेतलं आणि घरात आले आणि मस्त अशी बघा देवपूजा करून घेतली. देवपूजा म्हणजे माझ्यासाठी एक महत्त्वाचं मेडिटेशनच आहे. जर तुम्हाला ना मेडिटेशन करावं, थोडंसं डोक्याला शांत वाटावं असं जर काही करावंसं वाटत असेल ना तर तुम्ही देवपूजा करायला सुरुवात करा. अगदी वीस पंचवीस मिनिटात होऊन जाते आणि तुमच्या घरात एक किंवा दोन मूर्त्या असतील ना तर अगदी दहा पंधरा मिनिटातच ती देवपूजा होऊन जाते. परंतु ते दहा मिनिटाचं जे आपलं मेडिटेशन देवपूजेमुळे होतं ना त्याच्यासारखं सुख मला वाटतं दुसऱ्या कशातच नाही. आणि देवपूजेला बसण्या अगोदरच इथं बघा जी काही आज सोयाबीनची भाजी करणार आहे ना त्याचीसुद्धा मी तयारी करून ठेवली होती, म्हणजे सगळं चॉपिंग वगैरे करून ठेवलं होतं. मिक्सरच्या जारमध्ये कांदा, टमाटर आणि लसूण, कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतली आणि कढईमध्ये ना तीन ते चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी फोडणी दिली आणि एक मीडियम साईजचा कांदासुद्धा मस्त असा भाजून घेतलाय. बऱ्याच वेळेस ही रेसिपीसुद्धा मी शेअर केली, पण आता करतेच आहे, तर बरेच आपले यूट्यूबचे नवीन फॅमिली मेंबर आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी शेअर करावं म्हटलं तर तो कांदा मस्त असा भाजून घेतला, त्याच्यामध्ये जे काही वाटण बनवलं होतं ते टाकलं आणि आत्ता जे हातावरती तुम्ही बघताय ना ती आहे आंबे हळद. आणि आज माझ्याकडे अद्रक पण नव्हतं, पण आता आंबे हळद माझ्याकडे आहे फ्रीजमध्ये, तर ती एक तुकडा त्याच्यामध्ये टाकून घेतला. काय मस्त भाज्या होतात तुम्हाला माहिती आहे का, आंबे हळद किसून घातल्यानंतर ताजी ताजी एकदम कच्च्या कैरीसारखा हा फ्लेवर येतो भाजीला. कोणत्याही भाजीत तुम्ही ती कच्ची जर मिळाली तर वापरू शकता. आणि इथं सगळं कांदा वगैरे जी काही ग्रेव्ही होती भाजून झाली. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि पोहे खाण्याचा सव्वा चमचा काळं तिखट, साठवणीचं तिखट टाकून घेतले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कारण प्रत्येकाची तिखट खाण्याची आवड ही वेगवेगळी असते. त्यानंतर दोन तासापूर्वीच मी हे सोयाबीन होते ना ते भिजत घातले होते, त्याच्यातलं सगळं पाणी दाबून काढून घेतलं आणि ते सोयाबीन या सगळ्या आपल्या वाटणमध्ये टाकून घेतले. आणि पाणी का काढलं तर आता इथं बघा मी मीडियम साईजची एक वाटी म्हणजे साधारणतः पोहे खाण्याचे सहा चमचे मी इथं दही घातले आणि दह्याला पण आपसूक पाणी सुटतं, त्यामुळं ज्यावेळेस आपण हे सोया चंक्स भिजत घालतो ना आणि भाजीत टाकतो ना त्या टायमिंगला जे काही ते पाणी पिऊन घेतलेलं असतं ते पाणी पूर्ण दाबून काढायचं आणि मगच ते सोया चंक्स भाजीत टाकायचे. आणि दही टाकल्यानंतर बघा बारीक गॅसवरती हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं आणि अगदी सात ते आठ मिनिटात आपली मस्त अशी सोयाबीनची ही भाजी तयार होते. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना आणखीन दाट ग्रेव्ही पाहिजे तर यातले जे मुठभर सोयाबीन आहेत ना भाजी करण्यापूर्वीच भिजवलेले सोयाबीन मिक्सरला फिरवायचे आणि या भाजीत टाकून घ्यायचे, म्हणजे मस्त भाजी होते.
तयारी काय काय झाली स्वयंपाकाची ती बघितलीच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. आता एक भाजीच बनवली, उन्हाळ्याचं शक्यतो दोन भाज्या बनवत नाही, एवढं कोण जेवत पण नाही, भाज्या शिल्लक राहिल्या की त्या टाकून द्याव्या लागतात. कणिक मळून ठेवली, आता दहा मिनटं भिजते, तोपर्यंत आता दळण पण करायचंय. पण डोक्यात चालू आहे की कुरडई कुरडईसाठी पण गहू भिजत घालावेत, त्याच्यासाठी आलोय वरती आता गहू काढायसाठी. आणि काल ज्यावेळेस त्या पेटीला पण लांबी भरली आणि रंग दिला ना त्या टायमिंगला ना ह्याला पण वरच्या पेटीला पण ह्या पण लांबी भरली, इथं वाळली पण बघ किती छान. आणि काल मला समजलं की ह्याच्यातून पाणी कुठून जातो, दाखवते तुम्हाला. ह्या पेटीत काय व्हायचं, हे ओघळ दिसत असेल तुम्हाला पण लक्षातच यायचं नाही, ह्या कोपऱ्यातून एक पाणी जायचं आणि हे बघा असं ओघळलेलं पाण्याचा बरोबर लॉट उमटलाय बघा, असं पाणी जायचं ह्या पेटीमध्ये. तर पाणी कुठून जातं माहिती आहे, इथं जे बिजागरे आहेत ना त्या बिजागऱ्यातून पाणी जात होतं, आतून पण आणि बाहेरून पण लांबी भरली. नंतर इथं फोल्डिंग केलेलं असतं कोपऱ्याला, इथून पण ह्या पेटीत पाणी जायचं बघा. म्हणून मग काय केलं इथं ह्याला लांबी भरून घेतली. मोजून काढा पातेली, पिशवी धरू खाली, नंतर तू काढ धर मी काढती.
हम्म, दहा पातेली काढते. काय काढते ना?
हम्म
काढते.
दहा काढती ना.
हा.
आणि मला वाटतंय दोन एक्स्ट्रा काढ, नाही तीन एक्स्ट्रा काढ,
आणि त्या ह्याला
तीच की कोरडईला तीन किलो भिजू घालू मोजून.
अं, काय करून आणायची ती शेवाळ्याला?
हो होय अगं त्याला पण लागल आपल्याला पंधरा प पातेलीकडे इकून.
तिचं दळण त्या दळण त्या दळणाबरोबर ही बी दळण दिलं म्हणजे बस होतंय ना.
हां
कसं करायचं ते?
गहू नेहमी मी नऊ दहा किलो दळण देते, आज थोडंसं जास्त देणार आहे, कारण कुरडई म्हटलं गव्हाच्या शेवाया करून आणावं त्या, तीन किलो भिजत घालावं असा विचार चाललाय. तर घालतेच, कारण आज उद्या आज उद्या म्हणत ते राहिलंय. खूप दिवस झालं चाललं होतं घालायचं घालायचं ना असं. भयंकर बघा सव्वा नऊ वाजलेत आता सध्याला, सव्वा नऊ साडेनऊ झालेत की आहे का नाही. आणि एवढं भयंकर ऊन पडले, भरपूर डेंजर. असं किचनपासनं कधी एकदाचा स्वयंपाक होतोय आणि कधी एकदाच बाहेर बाजूला होतंय असं होतंय. सावकाश होत
झालं दहा बरोबर बघ की, एवढीच पिशवी असते नेहमी.
झालं का? हां
करायला गेलो ना तर घरातली बरीचशी कामं असतात. तुम्ही बघितलंच आत्ता की धान्य वगैरे घेऊन आले खाली, कारण म्हटलं उन्हाच्या अगोदर ते पण आपलं नीट करून होईल म्हणून. आणि वरती जाण्या अगोदरच कणिक मळून ठेवली होती. त्या दहा मिनिटामध्ये माझी कणिकसुद्धा मस्त अशी भिजून झाली. मग इथं ना आता लेकीला, मोठ्या लेटी लेकीची तर दहावीचे पेपर झालेले, त्यामुळे तिचा बराचसा हातभार असतो सकाळ सकाळी. तर इथं चपात्या भाजण्यासाठी तिनं सगळी छान अशी मला मदत केली. तिच्या जशा सुट्ट्या चालू झाल्या आहेत तसे मला वरची कोणतीही कामं करावी लागत नाहीत. म्हणजे कपडे भिजत घालणं असू द्या, घरं सगळी झाडून काढणं असू द्या, अधूनमधून फरशी पुसून घेणं असू द्या, तिला जे शक्य काम होतं ना तिचं चालूच असतं. जोपर्यंत तिला वाटतंय ना अकरा वाजेपर्यंत वगैरे ती मला नेहमी मदत करत असते. आणि संध्याकाळचं पण ज्यावेळेस झाडून दिवाबत्ती वगैरे करायची असते ना तर तीसुद्धा दोघी पण मदत करतात. परंतु आता हिची सुट्टी चालू आहे, तिचे दहावीचे क्लास चालू आहेत, त्यामुळे मग हिची जास्त मदत होते. आणि मी पण आवर्जून मला वेळ नाही असं होत नाही. ज्यावेळेस ह्यांना शाळा वगैरे असतात त्यावेळेस ही सगळी कामं माझ्याकडेच असतात. संध्याकाळची दिवाबत्ती, झाडून काढणं वगैरे. कारण जेव्हा तुम्ही जर रेग्युलर vlog बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, त्या एकदा सकाळी एकजण सव्वा सहाला जायची, एकजण सव्वा सातला जायची आणि संध्याकाळी पाचला सव्वा पाचलाच त्या घरी यायच्या. त्यामुळे इतकं काय कामाला सापडत नव्हत्या. पण जेवढा का वेळ असे ना त्यांची मला एक वीस टक्के का होईना रोजच्या कामामध्ये मदत चालूच असायची. पण आता सुट्टी लागल्यापासून हिची मला बरीचशी मदत होते सकाळ संध्याकाळ. आणि मीही मुद्दामून आवर्जून त्यांना कामं लावते, कारण घरात किती कामं असतात, ती कशी वेळेनुसार ॲडजस्ट करावे लागतात, कोणतं काम कोणत्या वेळेला करावं लागतं, ह्यासुद्धा गोष्टी त्यांना माहीत असणं गरजेचं असतं. या सगळ्या गोष्टी तेव्हाच माहिती होतील जेव्हा आपण त्यांना सांगू. त्यामुळे सगळं दिवाबत्ती करणं, अधूनमधून पूजा करणं हे हिच्याकडं सोपून दिले मी. आणि बघा जेवणात चपात्या तर सगळ्या बनवून झाल्या आणि माझ्यासाठी माझी फेवरेट अशी भाकरी, मग ती कोणतीही असू द्या, ज्वारीची असू द्या, नाचणीची असू द्या, मकेची असू द्या, मला जेवणात लागते ती म्हणजे भाकरी. चपाती कितीही खाल्ली तरी माझं काही पोट भरत नाही. म्हणून इथं मस्त अशी बघा ज्वारीची भाकरी बनवून घेतली. पाठीमागे घड्याळात तुम्हाला दिसतच असेल की दहा वाजून दहा मिनिटं झालेत आणि किचन ओट्यावरचं मात्र आणि घरातलंही माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा vlog हे कमेंटमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. नंतर भेटू छानशा vlog. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.